नमस्कार, मी मीना, मीनानंद किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी लसणाची चटणी बनवणार आहोत. तुमच्या तोंडाला जर चव नसेल किंवा नेहमीच्या त्याच त्याच भाज्या खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर तुम्ही एक वेळा अशा पद्धतीने लसणाची चटणी नक्कीच करून बघा. ही चटणी अगदी कमी साहित्यात होते, शिवाय खूप कमी वेळेत होते. तुम्ही डाळ भातासोबतही भाजी नसेल तर तुम्ही या प्रकारे चटणी सर्व करू शकतात. चला तर मग झणझणीत आणि चमचमीत लसणाची चटणी बनवायला काय काय साहित्य घेतले आहे ते बघून घेऊयात. इथे मी ओल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे जाड मिरची मी वापरलेली आहे. ही फार जास्त तिखट नसते, मीडियम तिखट आहे ही मिरची. लसणाची चटणी आहे म्हणून अर्थातच भरपूर लसूण घेतलेला आहे. अर्धा चमचा जिरे घेतले आहेत, चवीपुरतं मीठ घेतलं आहे आणि दोन चमचे तेल घेतलं आहे. अगदी कमी साहित्य या चटणीसाठी लागतं. सुरुवातीला आपण मिरच्यांची देठं काढून घेऊयात. इथे मी ओल्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तुमच्याकडे जर ओल्या मिरच्या नसतील तर तुम्ही सुक्या मिरच्या कोमट पाण्यात अर्धा ते एक तास भिजवल्यात तरीही तुम्ही त्या मिरच्यांचीच अशा प्रकारे चटणी बनवू शकतात. आता मिरच्या आपल्याला तोडून घ्यायच्या आहेत, कारण त्यामुळे त्या मिक्सरमध्ये अगदी आपल्याला व्यवस्थित दळून घेता येतील. मिरच्यांमध्ये जर फार जास्त बिया असतील तर तुम्ही काढू शकतात. अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत. लसणाच्या चटणीसाठी आपण दोन प्रकारे लसूण ह्या चटणीमध्ये वापरणार आहोत. काही लसूण मी अशा पद्धतीने अगदी बारीक चिरून घेतलेला आहे आणि काही लसूण अशा प्रकारे ठेचून घेतलेले आहे. ठेचताना आपल्याला फार जास्त बारीक करायचं नाहीये. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मिरच्यांचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत. त्यातच आपण मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकल्यामुळे आपली मिरची अगदी सहज वाटली जाणार आहे. सुरुवातीला आपण दोन ते तीन वेळा मिक्सरला थोडं फिरवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये दोन ते तीन लहान चमचे पाणी टाकून मग वाटणार आहोत, कारण ओली मिरची फार लवकर दळली जात नाही. त्यामुळे अगदी दोन ते तीन चमचे मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सर आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी चटणी वाटून घेतलेली आहे. फार जास्त बारीक करायची नाही, तर थोडी जाडसरच ठेवायची आहे. आता आपण चटणीला फोडणी देऊन घेऊयात. कढईत मी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर आपण त्यामध्ये जिरे टाकून घेणार आहोत.
आपले जिरे आता छान झालेले आहेत. त्यामध्ये सुरुवातीला मी चिरलेला लसूण टाकलेला आहे. लसूण आपण दोन प्रकारे टाकायचा आहे, त्यामुळे चटणीचं जे टेक्स्चर आहे ते खूप छान येतं. आणि त्यानंतर आपण जो लसूण ठेचून घेतलेला आहे तो देखील टाकून घेतलेला आहे. लसणाची चटणी असल्यामुळे अगदी भरपूर लसूण यामध्ये टाकायचा आहे. आता आपल्याला लसूण छान सोनेरी होऊ द्यायचा आहे, त्यामुळे चटणीची चव खूप छान येते आणि लसणाचा जो जास्तीचा तिखटपणा असतो तो आपण फ्राय केल्यामुळे थोडा कमी होतो. आपण त्यामध्ये आता वाटलेली चटणी टाकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता की चटणी मी फार जास्त बारीक वाटलेली नाही, तर थोडी आपल्याला जाडसरच ठेवायची आहे. आपला लसूण आता छान सोनेरी झालेला आहे. अशाच प्रकारे लसूण आपल्याला चटणीसाठी फ्राय होऊ द्यायचा आहे. लसूण जर कच्चा असला तर मग चटणीला फार जास्त चांगली चव येत नाही, त्यामुळे त्याला आपल्याला छान सोनेरी करायचं आहे. आता दोन मिनिटं आपल्याला तेलावर ही चटणी फ्राय करून घ्यायची आहे.
आपण इथे ओली मिरची वापरलेली असल्यामुळे आपले चटणी फ्राय व्हायला थोडा वेळ लागतो. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायची आहे. दोन मिनिटं झालेले आहेत आणि आपल्या चटणीला आता छान तेल सुटलेलं आहे.
लसूण तर आपण सुरुवातीलाच तेलावर फ्राय करून घेतलेला होता, पण आपण मिरची ओली घेतली होती, तीही आता आपली तेलामध्ये छान तळली गेलेली आहे. आता आपण ह्या चटणीमध्ये अगदी थोडं पाणी टाकून तिला छान शिजवून घेणार आहोत. मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. अगदी थोडं पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. एकदा आपण चटणी कालवून घेणार आहोत आणि झाकण ठेवून आपल्याला ही चटणी दोन ते तीन मिनिटं अगदी कमी गॅसवर शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत. आता आपण उघडून बघूयात. आपली चटणी आता छान शिजलेली आहे. आता पुन्हा आपण चटणीवरचं झाकण काढून एक मिनिटं हिला गॅसवरच राहू देणार आहोत. आपण जे चटणीत पाणी टाकलं होतं ते आता आपल्याला पूर्ण कोरडं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही चटणी बनवली तर ती फ्रीजमध्ये बरेच दिवस राहू शकते. त्यासाठी आपण चटणी आता छान कोरडी करून घ्यायची आहे.
चटणीचं टेक्स्चर अगदी छान आलेलं आहे, त्यासाठीच इथे मी काही लसूण चिरून टाकलेला आहे. तुम्ही पाहू शकतात मी आता गॅस बंद केलेला आहे. आपली लसणाची चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ह्या चटणीमध्ये कोथिंबीर वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकतात, पण जर तुम्हाला फ्रीजमध्येही बरेच दिवस ठेवायचे असेल तर कोथिंबीर न टाकताच अशा पद्धतीने तुम्ही लसणाची चटणी बनवा आणि ज्यावेळेस तुम्हाला लसणाची चटणी खायची आहे तर तुम्ही वरतून कोथिंबीर टाकू शकतात. अशा पद्धतीने लसणाची चटणी तुम्ही पोळीबरोबर किंवा कुठल्याही प्रकारच्या भाकरीबरोबर खाऊ शकतात, खूप छान लागते. तुम्हीही अशा प्रकारे लसणाची चटणी एकदा नक्कीच करून बघा. तुम्हाला जर ही चटणी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.